उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते म्हणजे डॉक्टर विश्वजित बाळासाहेब कदम, आपल्या समाजाचे नेते आणि विधान परिषदेत आपल्या समाजाची आवाज म्हणून काम करणारे आमदार श्री राजेशजी राठोड साहेब, आपल्या या जत विधानसभेचे पाणीदार दमदार आमदार, आपल्या सर्वांचे नेते आमचे मित्र विक्रमदादा सावंत, मंचावर उपस्थित असलेले आपले आधारवड मान्य झेंडू महाराज, लालाजी राठोड, विजयराव राठोड, नाना सुजय शिंदे, महादेव पाटील, आमचे कोडक तात्या, आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने पुढाकार घेतलेले आमचे तरुण मित्र रोहित राठोड, मंचावर उपस्थित सर्व महाराज, सर्वच मान्यवर, खूप तुमचा वेळ घेत नाही, अजून आपल्याला जेवणाचा कार्यक्रम आवरायचा आहे. सर्व समाजाचे तालुक्यामधून जिल्ह्यातल्या काही प्रमुख गावात आलेले बंधू भगिनी मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सर्वांनी एक मोठ्या ताकदीनं दिल्लीत बदल घडवण्यासाठी आम्हाला मतदान केलं. दिल्लीत तुमची आवाज म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो असताना आता राठोड साहेबांनी काही प्रमुख मुद्दे मांडले, ते प्रमुख मुद्दे तुमचा हक्काचा माणूस म्हणून तिथं जाऊन बोलणारा माणूस तुम्ही आज निर्माण केलेला आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा सर्वात प्रथम मनापासून आभार मानतो. ते भाजपच्या लोकांचं राजकारण खूप घाणेरडं असतं. आम्हाला तुमचे मुद्दे मांडत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल, माझा आवाजही बसलेला आहे, तिथं ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाही. पण तुमचा विषय मांडण्यासाठी, तुमचे काम करण्यासाठी रोज मिठाच्या गुळण्या करून आवाज वाचवा लागला तरी वाचू, पण तुमची आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत राहतो. या ठिकाणी खासदार तुम्हाला आता काँग्रेस पक्षाच्या विचाराचा लाभलेला आहे. येणाऱ्या विधानसभेत जर तुम्ही एखादा अंदाज काढला तर लोकसभेला झालेल्या जर आकडेवारी बघितली तर दोन तृतीयांश बहुमताने येणारं सरकार हे काँग्रेस विचाराचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे. आणि माझं हात बळकट केले पाहिजे, विश्वजित कदम साहेबांचे हात बळकट केले पाहिजे. त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघातनं पुन्हा एकदा कर्तृत्वान विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे आणि आमचे हात बळकट केले पाहिजे. जे झटताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यांना बघितलेलं आहे, ज्या पद्धतीने ते काम करतात, कुणी सांगितलं नव्हतं जत तालुक्याच्या पाण्यासाठी कर्नाटकात जावा, ते कर्नाटकात गेले, कर्नाटकात भांडले. कोणतरी सांगितलं नियम बाह्य आहे. अहो, जनतेच्या कामाला येणाऱ्या गोष्टीला कुठला नियम? नियम असो ना तर नसो, पण पाणी ह्या तालुक्यात जत तालुक्यातला कर्नाटकात फिरवून हे विक्रम दादानी आणलेलं आहे, विसरून चालणार. या ठिकाणी म्हैसाळ विस्तारित प्रकल्पासाठी केंद्रातून निधी द्यावा ही मागणी परवा अर्थसंकल्पीय भाषण होत असताना मी निर्मला सीतारामनना केलेली आहे. अजूनही ह्या महाराष्ट्र शासनाने केंद्राकडनं निधीचा जो प्रस्ताव द्यायचा आहे, जल आयोगाची मान्यता घ्यायची आहे, असे कागदपत्र दिलेलं आहे. विक्रम दादांच्या रेट्यामुळे, विक्रम दादांनी विधानसभेत वारंवार प्रश्न मागितल्यामुळे ह्या विस्तार योजनेला जवळजवळ अडीच हजार कोटीचा निधी मंजूर झाला आणि विक्रम दादांमुळेच ह्या विस्तारित ह्या वंचित राहिलेल्या साठ पासष्ट गावांना पाणी आता येणार आहे, हे तुम्ही कुणी विसरून चालणार नाही. निवडणूक आल्यावर कोणतरी येणार, भाषण सांगणार, मीच पाणी दिलो, मीच केलं. निवडणूक आली तर बाहेरच्या तालुक्यातले लोक जत तालुक्यात येऊन लय हुशारके माळून जातात. अहो, गेले चार पाच वर्ष तुम्ही पण आमदार आहे, तुम्हाला कुणाला तरी पाडण्यासाठी तुम्हाला आमदारकी दिली होती, त्या आमदारकीचा त्यांनी तरी काय उपयोग केला? आज ते तुमच्याकडे येणार, पावनोपाई संवाद सांगणार, जातीचे राजकारण करणार. अहो, ह्या भाजपला फक्त लोकांचा वापर कसा करायचा एवढंच कर. या बंजारा समाजात सुद्धा सातत्याने वापर करून त्याच्या काहीतरी फायदा घ्यायचा प्रयत्न भाजपने करत सातत्याने करत आले. अहो, काय दिलंय समाजाला? आता राठोड साहेबांनी सांगितलंय, काँग्रेस पक्षाने जवळजवळ चौदा वर्ष ह्या राज्याचं मुख्यमंत्री पद हे बंजारा समाजाला दिलं. आणि या भाजपचे लोक म्हणतात की तुम्ही पन्नास वर्षात काय केलं, तर ती फक्त कुणाची काँग्रेस पक्षाची टीका नाही आहे, ती बंजारा समाजाच्या नेतृत्वाची सुद्धा टीका ही भाजपवाले आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात, हे तुम्ही विसरू नका. सातत्याने तुमच्या पाठीमागे राहायचं काम विक्रमदादांनी केलेलं आहे. तुमच्या सगळ्या अडीअडचणींवर मात करणारा तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. आज महाराष्ट्रात सुद्धा तुम्हाला जो विजयंती दर्जा आहे, आज दिल्लीत मी खासदार झाल्यावर इतर राज्याचे तुमच्या समाजाचे खासदार मला भेटतात. बलराम नाईक साहेबांनी मी शेजारी शेजारी बसतो, त्यांची सुद्धा चर्चा होते. त्यांना त्या राज्यात शेड्यूल्ड ट्राईब म्हणजे एसटी मध्ये त्यांचं त्या वर्गीकरण झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आता राठोड साहेब आहेत, त्यांचा प्रयत्न चाललाय की एससी किंवा एसटी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं. राहुल गांधींनी सांगितलेलं आहे, ज्याची जेवढी आबादी त्याला तेवढा अधिकार प्रत्येक गोष्टीत मिळाला पाहिजे. आणि म्हणून राहुल गांधींनी विषय काढला लोकसभेच्या परवाच्या अधिभाषणावर बोलताना आणि पुन्हा बजेटवर बोलताना बाळासाहेब त्यांनी विषय काढला की जाती गणना झाली पाहिजे, प्रत्येक जाती समाजाला त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. त्याला उत्तर देताना भाजपवाल्यांनी त्यांच्यावर जी घाणेरडी टीका केली की तुम्हाला तुमची जात माहित नाही, तुम्ही लोकांच्या जाती गणनेची मागणी करा. त्यांची जात काही महत्वाची नाही, पण प्रत्येक जाती समाजाची अडचण ऐकून समजून मांडणारा राहुल गांधी आहे. म्हणून आपण सगळ्यांनी राहुल गांधींना नेतृत्व केलं. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला दिसेल जरी आज सरकार त्यांचे असेल, काही वर्षात राहुल गांधींना पंतप्रधान पदावर बसवला गप बसवल्याशिवाय आम्ही कोणी गप बसणार नाही. आणि विक्रम दादा या ठिकाणी त्यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सगळ्यांना विक्रम दादांना ताकद द्या, ही मी तुम्हाला ह्या ठिकाणी मला विनंती करतो. कार्यक्रम आधीच उशीर झाला असल्यामुळे माझी खूप इच्छा आहे पुढे बोलायची, पण तुमचा अति वेळ न घेता ह्या ठिकाणी गावकऱ्यांनी या ठिकाणी मागणी सेवालाल महाराजांच्या मंदिराच्या सुशोभीकरणाची केलेली आहे. निश्चितच माझ्या खासदार फंडातून त्या ठिकाणी पैसे वर करून देण्याचं काम नजीकच्या काळातच मी तुम्हाला देणार हे तुम्हाला आश्वासन करतो आणि आपली रजा करतो. जय सेवालाल.